आपल्याकडं <laughs> दौंड चे कस्टमर आले शेतकरी मित्र तर तुमचं नाव सांगा सर्वप्रथम नाव सांगा तुम्ही पूर्ण नाव सांगा स्वप्नील सुरेश दिवेकर राहण कडेटान जिल्हा तालुका तालुका दौंड जिल्हा पुणे तर तुम्ही बघू शकता मित्रांनो लाईव्ह सांगा चार गायची मी सांगितले चार गावांचे तुम्हाला एक लाख तीस हजारचं भाव एक लाख तीस हजारचं भाव हा बर द्याय घ्यायची मुचकी घ्या घ्यायचं तुम्ही बोला कमी जादा होईल ना दादा मार्गा सत्तरनी करा नाही न शेट सत्तर ने ना असा पंच्याहत्तर असे गाव होत असतात तुम्हाला द्यायचे शुभ आकडेल घेऊन एक एकवीस ने घेऊन जा एक एकवीस एक पंधरा मोजके मी बोला दादा व्यवस्थित पंच्याहत्तर नी करा जाऊ तुमच्यासाठी तुमच्या जीवासाठी द्यायचे म्हणून एक लाख दहा हजार रुपयाची फायनल याच्यामध्ये एक रुपये सुद्धा कसं होणार नाही एक रुपये सुद्धा तुमचा मन तर द्या विषय शिव काय झालं भाव पंच्याहत्तर ऐंशी होणार शेट आकाश पुढे होते आकाश भाऊ गाय बी चांगले तुमच्या मनामध्ये घ्यायचं मी सांगू राहिला अजून हजार दोन हजार रुपये कमी द्या बा शेट आले पंच्याऐंशी जाऊ एक पाच ने झाला तुमचं राहून द्या बरं का तुमचं मन मोकळं आहे का सौदा करू का तुमचं द्या द्यायचे काय सांगितलं आपले पंच्याऐंशी सत्याऐंशी सोडा नव्वद हजार आवाज द्या हे शेतकरी मित्र दौंडवाल्याला गा दिल्या चार नव्वद हजारच्या भावाने तर नमस्कार शेतकरी मित्रांनो आपल्याकडे शेतकरी आले होते दोनशे तर त्यांना आपण दहा गाय दिल्यात तर त्याच्यातल्या दोन गायीचा व्यवहार लाईव्ह चालू आहे तुमच्या समोर तर बोला किंमत जोडीचे सांगायला दोन चाळीसशे हिशोबा सांगा तुम्ही बोला तुम्ही कुठं दिले मागाव दादा एक साठला दा एक चाटला नका तुम्ही नेमकं नेमकं मागा म्हणजे व्यवहार होईल पाठव तुम्ही नेमकं नेमकं सांगा दोन वीस ला द्या एक सत्तर नव्वदच्या भावांनी जाऊ नये तुम्हाला दोन पिटी चालतील का काय तुमचं राहू द्या दोन पिटीच नव्वदचा भाव राहू द्या तुमचा लाखाचा भाव राहू द्या पंचावन्न हजारच्या भावांनी उई करा उई 喂。哈哈哈！